मानसी अग ए मानसी ओ देईल तर शपथ शरदचा राग युकोपाला गेला कधीपण हिला आवाज द्या पण ओ ए मात्र येत नाही शरद वय साठ त्यामुळे शरदचा आता शरदराव झालेला रिटायर्ड होऊन दोन वर्ष झालेली पण हेकडी स्वभाव आणि मी वयापानुसार कमी व्हायचा सोडून वाढतच गेलेला शरदरावांच्या पूर्व विरुद्ध मानसीता वयाच्या बावनव्या वर्षीही अगदी तिशीच्या तरुणीसारखे डोक्यावर अर्धे केस चंदेरी झालेले पण टपटपी तक तक चे हसरा चेहरा सगळ्यात मिसळलेले हे पाहुणे तर तिच्या आवडीची गोष्ट माहेरचं तसं जवळच कोणी नव्हतं लग्न करून आपल्यापासून सासर माहेर हेच म्हणून राहिली शरदराव कंपनीत मोठ्या उद्यावर त्या त्यामुळे दा घरीदारी हुकुमशाही गाजवायची सवय झालेली दोघांच्या संसाराच्या वेलीवर अनुष्का आणि अनिकेत अशी सुंदर हुशार दोन फुलं होती दोन्हीही मुलं आईच्या स्वभावासारखीच गुन्हे अनुष्का डॉक्टर होऊन लग्न करून सासरी गेलेली तर अनिकेत मल्टीनॅशनल कंपनीत मॅनेजर होत्या त्यांच्यासाठी स्थळ पाहण्याचं चा चालू होतं तर मानसिताई लेक्याला नेहमी म्हणायची तुला कुणी मुलगी आवडत असेल तर नक्की मला सांग मी तुझ्या निर्णयासोबत असेल कारण आयुष्य तुला जोडीनं घालवायचं आहे त्यामुळे मनासारखा जोडीदार हवा नाही तर जीवाची घुसमट होते रे आईच्या बोलण्यातून काहीतरी अनिकेतला नेहमी वाटायचं पण विचारायचं धाडच झालं नाही आजही तसंच शरद मित्राने सुचवलेलं स्थळ अनिकेतनं नापसंद केलं होतं त्यामुळे ते त्यांचा पारा जास्त चढलेला अनिकेत ऑफिसला निघून गेला घरी राग काढायला हक्काची बायको असायची मानसिकाई मागच्या पाच सहा दिवसापासून चक्कर येते मला काहीतरी ह आहे असं सांगत होती पण आजारी असूनही कधी अंथरुणावरनं न पडलेल्या मानसीताईला नवरा बायको तर सोडाच पण साधा माणूसही समजत नव्हता अनिकेत गेल्यावर मानसीताई बेडरूममध्ये जाऊन पडली आणि डोळा लावला शरदरावांच्या आवाजाने दचकून उठली दचकून म्हणा म्हणण्यापेक्षा घाबरूनच उठली कारण नवऱ्याचा रंग एवढा भयंकर होता की या वयात ही हात उचलला जायचा मानसीताई एवढी पण बळकत नव्हती पण माहेरचा आधार नसलेली आणि स्वतः कमाईच्या बाबतीत इंडिपेंड नसल्यामुळे सहन सगळं सहन करण्यापलीकडे पर्याय नव्हता बारावीनंतर लग्न करून या घरी आली पुढील शिक्षण आणि नोकरी ही स्वप्नच राहिली नवऱ्याला प्रतिकार करण्याचं बऱ्याचदा धाडसुद्धा केलं पण त्याच एकच वाक्य असायचं माझ्या जीवावर खाते म्हणून जिवंत आहेच सहन होत नसेल तर जा माझ्या घरातून मार्ग सुचेल तिथे तिकडे नाविला जर सहन करण्यापलीकडे काही ऑप्शन नव्हतं काही निर्णय घ्यावा तर लोक काय म्हणतील जावई आला आहे हे काय चालले आहे शरदराव रिटायर्ड झाल्यापासून मानसिक त्रास खूप देणं खूपच वाढलेलं स्वतः मॉर्निंग वॉकला जायचे पण मानसीताई गेले की सगळं घर डोक्यावर घ्यायचं आजकाल मानसीताईची तब्येत ठीक राहत नव्हती मोनोप्राची वेळ म्हणून म्हणून जास्तच त्रास व्हायची पण सांगणार कोणा आला मुलं समोर असताना वडिलांनी काही सुरू केले तर मुलं समजवण्याचा प्रयत्न करत पण एकतील ते शरदराव कसले वर मुलांचं ऐकून दाखवायचे मी कस कमवलं म्हणून तुम्ही आहात मी खर्च केला म्हणून तुमची शिक्षण झाली नाहीतर तुमची आई काय कामाची कुठे नांदायला लागलायचं म्हणून मुलं ही शांतच असतात त्यांचं मानसीताई मुलांना वडिलांना उलट बोलू नये हेच संस्कार देत आलेले मानसीताईने जीव लावलेली सोसायटीमधील माणूस मैत्रिणी मुलांचे मित्र मैत्रिणी यातील कधी कोण घरी आले तर शरदरावांच्या चेहऱ्यावर बारा वाजायच्या त्यामुळे अपमान नको म्हणून होता होईल तेवढं मानसीताई त्यांना लांबच ठेवत असत आवाज दिला तरी मानसी ओ देत नाही म्हणून शरदराव ता तावातावाने तावाने बेडरूमकडे गेले मानसीताई लगबग उठत होत्या लालबुंद चेहरा करून शरदरावांनी मानसीताईचा हात धरला आणि ओढतात बाहेर आणले तुला काय ऐकायचं नाही तर माझ्या घरातून आत्ताच्या आत्ता चालते चाल हो मानसिताई रडू लागल्या अहो हे सोबत नाही आपल्याला या वयात पण शरदराव ऐकण्याच्या मानस्थितीत नव्हते त्यांच्या मानसिताईवर हात उचलला आज मात्र मानसिताईच्या सहनशीलतेचा अंत झालेला त्याने तसाच हात डावा हाताने धरला आणि स्वतःचा हात मारण्यासाठी वर केला पण मर्यादा आडवी आली आणि धर्म जिंकला पण त्या घाबरल्या नाहीत आज डोक्या डोळ्यात रक्त वाहत होते ओरडून त्या शरदरावांना म्हणाल्या मी आजारी आहे मला काय होत आहे हे विचारायचं सोडून मला मात्र त्रास देत आहे आजची शेवटची वेळ इथून पुढे मी कोण कितीही मर्यादा ठेवणार नाही असं रागात बोलून शरदरावांचा हात त्यांनी झटकून दिला शरदराव हे बायकोचं रूप लग्नाच्या तीस वर्षात पहिल्यांदाच पाहत होते सगळं घर शून्य झालं स्वाभिमान दुखावला गेला होता त्यांचा मानसीताई बेडवरून बेडरूममध्ये जाऊन स्वतःचा चेहरा हाताने झाकून रडत होत्या काय करत होते मी नवऱ्यावर हात उचलला काय वाटलं असेल त्यांना इकडे शरदराव भ्रमिक झाल्यासारखे सोप्यावर बसून होते अहंकाराला ठेच पोहोचली होती दुपारचे बारा वाजले पण मानसिताई बेडरूममधून बाहेर आलेल्या नव्हत्या शरदरावांच्या डोक्यातून अजूनही राग गेलेला नव्हता त्यांनी पुन्हा आवाज दिला पण काहीच रिप्लाय येत नव्हता मुद्दा मशी वागते म्हणून रागात ते, ते बेडरूममध्ये गेले समोरचे दृश्य पाहून त्यांना घाम फुटला मानसिताई खाली फरशीवर बेशुद्ध अवस्थेत पडलेले होत्या शरद रावांना काहीच सुचत नव्हते शेजारच्या शशीला धावत जाऊन बोलावून आणले शशी हा अनिकेतचा मित्र बा बालमित्र शशी घरी आला शरद शरदरावांच्या कपाळावर आठ्या पडायच्या शशी मानसिताईला हाका मारू लागला पण काहीच रिस्पॉन्स मिळत नसल्याने त्याने कुठलाही विचार न करता मानशी ताईला उचलून घेतले निघताना शरदरावांना गाडीची चावी घ्या म्हणून सांगितले मानसीताईला गाडीत बसवून पुढे शरदरावांना बसवण्यास सांगितले काहीही न करता पंधरा मिनिटात शशीने गाडी हॉस्पिटलमध्ये पोहोचलवली डॉक्टरांनी इमर्जन्सी वॉर्डमध्ये लगेच नेले मानसी ताईवर उपचार सुरू झाले शरदराव बघे बधीर झाल्यासारखे वाकड्यापासून बघून होते शशी औषध सलाईनसाठी धावा धाव करत होता अर्ध्या तासाने डॉक्टर बाहेर आले डॉक्टर काय झाले मानसीला डॉक्टर त्यांना पॅनिक अटॅक आला आहे आणि हो तुम्ही त्यांचे मिस्टरना मग तुम्हाला त्यांचा त्रास माहीत नाही का शरदराव कसला त्रास हो त्यांना मोनोपॉज डेटमध्ये रक्तस्राव होऊन त्यांच्या रक्ताची पातळी पूर्ण खाली आली आहे अजून काही दिवस नसते तर उपचार झाले नसते तर कॅन्सर होण्याचा धोका होता आज कसल्या तरी दडपणाखाली आहेत त्या म्हणून पॅनिक अटॅक आला आहे त्यांच्यावर वेळेत उपचार झाले नसले तर जीवावर घेतले असते एवढं बोलून डॉक्टर निघून गेले शरदराव सुन्न होऊन बँचवर खाली माल घालून बसले शशीने अनिकेतला कॉल केल्यामुळे तोही अट ॲट डॉ हॉस्पिटलमध्ये पोहोचला होता आईला विंडोज म्हणून पाहून बाबा शेजारी जाऊन बसला शरद रावांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला बाबा नका काळजी करू तुम्ही काहीही होणार नाही आईला बाबा नका काळजी करू तुम्ही काहीही होणार नाही आईला खूप सहनशील आहे ती अहो साध्या देवदर्शनाला मैत्रीण सोबत जात नाही ती का तर म्हणे आमच्या गाय यांना जेवणाची सोय लागत नाही आणि बाहेरच नको बाई त्यांना त्रास होतो मग सांगा बाबा आता राओ। आनी बगत होती। ते तुम्हाला सोडून आताही नाही जाणार शरदराव अनिकेतकडे नुकतेच बघत होते तेवढ्यात नर्स आले आणि म्हणाले तुमच्या पेशंटला शुद्ध आली आहे अनिकेत नर्सने सांगितल्याबरोबर आई होती त्या रूमकडे धावत निघाला मागे शशी पण होता शरदराव शून्यात नजर लावून बसले होते तुम रूमच्या दारात गेल्यावर शशीच लक्ष मागे गेलं काका या काका काकू शुद्धीवर आल्यात शशीच्या आवाजाने शरद्रा तंत्रीतून बाहेर आले ह येतोय म्हणून दोघांच्या मागे रूममध्ये गेले ताईला सलाईन चालू होते डोळे बंद करून निप्चित पडलेल्या होत्या अनिकेतने डोक्यावरून हात फिरवत आई कसं वाटते ग आता ताईने डोळे उघडले आणि नजरेत ठीक आहे असं सांगितलं अनिकेतच्या मागे शशी उभा होता आई तुझा तुला बाबा आणि शशी हॉस्पिटलमध्ये घेऊन आले शशीकडे कृतज्ञतेने पाहिले थोडे तुटक उभे असलेल्या शरद रावांकडे मानसीताईचे लक्ष केले आपूसक डोळ्यातून असरू वाहू लागले अनिकेतने बाबांकडे पाहिले त्यांची नजर जमिनीकडे होती बाबा काळजी करू नका आई लवकर बरे होईल पुढील ट्रीटमेंटसाठी नर्सने सगळ्यांना बाहेर जाण्याची विनंती केली मानसीताईंनी नजरेने शरदरावांकडे पाहून जवळ येण्याची फोन केली शरदराव जवळ जातात मानसीताईच्या तोंडून निघाले माफ करा मला आता मात्र शरदरावांना गाईवरून आले त्यांनी मानसिताईंच्या हातावर हात ठेवला आणि लगेच मागे फिरून रूम बाहेर आले त्यांना भडभडून भर आलं होतं काय करावं हो, समजत नव्हतं शशी आणि अनिकेत जवळ आले बाबा आम्ही थांबतो इथे तुम्ही घरी जाऊन आराम करा शरदराव मान मानेचे नाई म्हणाले तसेच कुर्चीत भिंतीला डोकं टेकटून विचार करू लागले मागील तीन तीस वर्षात एकही दिवस आजारी आहे म्हणून कधी अंतरुणावर पडून न राहणारी माणसे आज हॉस्पिटलमध्ये म्हणजे तिने किती सोसले असेल किती भोगल असेल आई बाबांची पसंती म्हणून लग्न करून आपल्यापासून मी कधी तिला महत्त्व दिलेच नाही तिला कधी काय हवं नको ते सुद्धा नाही हळद पिकते न तोपर्यंत ती घराच्या ता कामाचा ताबा घेऊन राबराब राबत राहिली माझ्या आई वडिलांचे दुखणे खुपले नातेवाईक सगळ्यांचे पै पावन चार मुलांची लहानपण दुःखनिबाणी शाळा कॉलेज संस्कार मी यात कुठलेच नव्हतो सोबतीला तिच्या पण तिने कधी साधी तक्रारसुद्धा केली नाही महत्त्वाचं म्हणजे घराचं पैसा बजेट त्याचंच घर मुलांचं शिक्षण सगळं कसं मॅनेज करत असे आपलं घर आपले पाहुणे आपली मुलं आणि मी माझं घर माझा पैसा किती निष्ठूर वागतोय मी मी नेहमी हॉलिडे विकेंडला बाहेर फिरायला जायचो तिला तिच्या मैत्रिणी म्हणाल्या तर नको म्हणायची खर्च होतो आणि मग बजेट बिघडतं संसारात बग बजेट बिघडलं नये म्हणून किती इच्छा मारून जगली असेल एक न अनेक प्रश्न डोळ्यात थैमान घालत होते शशी जेवणाचा डबा घेऊन आला याच लेकरांना मानसीने जीव लावला म्हणून तरी आज विचार न करता धावत आला पण मी सदैव यांना कमी लेखात आलो थोडंसं खाऊन तिथेच डोकं ठेवून तिघांनी रात्र काढली सकाळी उठून तोंडावर पाणी मारून शरदराव मानसीताईच्या रूममध्ये आले काहीतरी निश्चय करून गेल्यासारखे मानसीताई आता बऱ्यापैकी सावरल्या होत्या शरद जाऊन बेडजवळ बसले बायकोचा हातात हात घेऊन डोळे भरून पाहत होते मानसीताईने काहीतरी विचारात असल्याचं ओळखलं काय विचार करताय बरी होते मी नको काळजी करा एक सांगायचं होतं तुम्हाला शरदराव ह बोल हॉस्पिटलच्या बिलाचं टेन्शन नका घेऊ आपल्या घर खर्चातून पैसे मी थोडे मागे टाकत होते त्यातून फॅ पॉलिसी भरत होते कपाटाच्या ड्रॉवरमध्ये कार्ड आहे त्यातून बिल वजा करून जाईल शरदरावांना गैवरून आलं डोळ्यातील थेंब मानसिताईच्या हातावर पडले अशी कशी गत तू एवढी सहनशीलता कुठून आणते समजूतदार पण कसा एवढा तुझ्या त्यांचं परत तेच उत्तर त्यात काय एवढं आपलंच आहे ना सगळं हातातला हात घट्ट पकडून शरदराव म्हणाले हो मानसी सगळं आपला आहे दोन दिवसानंतर ताईची प्रकृती सुधारत होती डॉक्टरना भेटून शरदराव नियमित काळजी घेत होते डिस्चार्जचा दिवस आला सगळी हॉस्पिटलची प्रोसेस करून ताईंना घेऊन आणि शरदराव निघाले गाडीत बसल्यावर शरदरावांनी अनिकेतला गाडी एअरपोर्टला घ्यायला सांगितली अनिकेतला बाबांचा स्वभाव माहीत होतं त्यांना त्याला वाटले त्यांना जायचे असले कुठेतरी गाडी एअरपोर्टवर आली शरदराव गाडीतून उतरले मानसीताई बसलेल्या त्या बाजूला घेऊन येऊन दार उघडले हात पुढे करून शरदराव म्हणाले चल मानसी मानसीताईला काही कडे नाही अनिकेत पण गाडीतून उतरून बघत होता चल मानसी फ्लाईटची वेळ झाली अहो आप पण कुठे आणि मी काही बोलू नकोस चल आपल्याला जायचं आहे आपल्या दोघांच्या जगात अहो पण मानसीताईला काय बोलावे कळत नव्हते अहो पण कुठे ते नंतर सांगतो अनिकेत म्हणाला बाबा कुठे जात आहात आणि सोबत बॅग सामान काहीच नाही घेतले त्यावर शरदराव म्हणाले कोणत्याही सामानाची गरज नाही ना सगळं नवीन शॉपिंग करू अरे तुझ्या आईने एवढं मॅनेज केलं की माझ्या सर्व्हिस आणि रिटायरमेंटचा बळकट पैसा बँकेत आहे त्यात आमची तीस वर्षाचे सुंदर स्वप्न पूर्ण होतील मानसीकडे बघून शरदराव म्हणाले फार माफ कर बडकड पैसे आहेत आपल्याकडे जे तुझ्यामुळे वाचले आहेत तुझी सगळी स्वप्न पूर्ण करायची आहेत आता मानसीताई शरदरावांकडे बघत होत्या डोळ्यातून आनंदास्त्रू वाहत होते, होते। अनिकेतचे ही डोळे भरून आले आज आईच्या बोलण्यातला खरा अर्थ त्याला समजा समजला होता अनिकेतला बाय बाय करून मानसीताईचा हातात हात घेऊन निघणार तेवढ्यातच काहीतरी आठवलं म्हणून त्यांनी पॉकेटमध्ये हात घातला त्यातून हिरव्या पानातून गुंडाळलेली फुलांची वेणी काढून मानसिताई पुढे धरली अगं मानशी सोन्याचा ताफा आहे बघून शरदराव म्हणाले माफ कर बडकट पैसे मग आप हाय आपल्याकडे जे तुझ्यामुळे वाचले आहेच तुझी सगळी स्वप्न पूर्ण करायची आहेत आता ताई शरदरावांकडे बघत होत्या डोळ्यातून आनंद असू वाहत होते, होते अनिकेतचे ही डोळे भरून आले आज आईच्या बोलण्यातला खरा अर्थ त्याला समजला होता अनिकेतला बाय बाय करून ताईचा हातात हात घेऊन निघणार तेवढ्यात काहीतरी आठवलं म्हणून त्यांनी पॉकेटमध्ये हात घातला त्यातून हिरव्या पानातील गुंडाळलेली फुलांची वेणी काढून मानसीताई पुढे धरली घे मानशी तुझला सोन चापा आवडते हे मला माहीत आहे तू कधी स्वतःहून स्वतःच्या इच्छा बोलून दाखवल्या नाहीत ताई वेणीला हात लावणार तेवढ्यात त्यांनी हात मागे घेतला पाठ मोरी मो हो आज मी मारतो तुझ्या केसात वेणी ताई गोड लाजल्या इश्य काहीतरीच काय त्यावर अनिकेत म्हणाला आई घे ग माडून तू बाबांची डिअर लवली हायस आणि तिथे ती तिघेही हसू लागली तेवढ्यात गंभीर होऊन शरदराव म्हणाले अनिकेत आम्ही परत येईपर्यंत तुला जी मुलगी आवडते हाय तिला तिच्या घरच्यांना सांगून ठेव आम्ही आलोत की लग्नाचा बार उडवायचा आहे हो बाबा म्हणून अनिकेत लाजला शेवटी गुड बाय म्हणून दोघं निघाले विमानात बसल्यावर मानसीताईने डोकं शरदरावांच्या खांद्यावर टेकवले स्वप्न पूर्ण ये आता खूप खूप आनंद होत मनातल्या मनात त्यांचा आठवत गाणं गुणगुणत होत्या दुष्ट लागल्याजोगे सारे गालबोटेही कुठे नसे जग दोघांचे असे रचू स्वर्ग त्यापुढे फिका पडे स्व स्वप्नाहून सुंदर घरटे मनाहून असले मोठे दोघांनाही जे जे हवे ते होऊन साकार होईल ते येथे आनंदाची अनतृप्तीची तृप्तीची शांत सावली इथे मिळे जगदोगांचे असे रुचुकी स्वर्ग त्यापुढे फिका पडे